आहे तर तुम्ही याची पाहणी करा.
बरं ठीक आहे, पाणी आलंय, पाणी करा, गावच्या ह्याच्यात गोष्ट करा.
चला चला चला, पाहणी करूयात.
ऐका, आम्ही जबाबदार व्यक्ती आहे.
सुरुवातीला मी आज रिपोर्ट करते.
हा
हा, बघू तर द्या काय आहे.
हा बघा म्हणून त्या थांबा, सगळ्यांनी सहकार्य करा, त्यांना पाहू द्या.
पाहणी करा, पाहणी करा.
हा पाणी करू द्या, सगळ्या सहकार्य करा,
चला सहकार्य, आपण याचा व्हिडिओ लावूया.
म्हणजे सध्या मी हे जाणण्याचा प्रयत्न,
सहकार्य करा, पाणी करा,
पाहून घ्या तुमचा अहवाल काय नंतर हे करा. पण
नंतर करा.
केस ज्या दिवसापासून सुरू झाले,
हे तुम्ही अहवाल
हा
मला सध्या पहिले बघायचंय की आधी काय झालं.
ठीक आहे ना, गोष्टी बघा.
काय झालंय, तुम्ही पाणी करा, तुम्ही काय झालंय पाणी करा, हे करा.
ठीक आहे, तुम्ही पाणी करा. कसं होतंय मॅडम, तुम्ही आलाय चाललाय हे
सुरुवातीचं पिक्चर जर मला माहिती नाहीये.
हा
चला एक मिनिट, चला चला एक मिनिट, ऐका ना मॅडम. मॅडम पाटील, बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा आहे ना, चला
ठीक आहे ना, पाणी करा तुम्ही, अहवाल घ्या आणि करा.
आपण सरकारी असतो, जी काही माहिती असते ती
मॅडम,
ठीक आहे, बरोबर आहे.
आपण देण्यासाठीच असते.
आपण ऐका ना मॅडम, इथं बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा तिथं जाऊयात.
मीटिंगसाठी
ए चला एक मिनिट, चला मीडिया चला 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 चला.
तुमचं काम काय आहे, पाणी करून अहवाल माहिती घ्या आणि
तर आपण आता पाहतोय की ग्रामस्थांनी टाकलेल्या दबावामुळे जे ते आता हे पथक पुन्हा एकदा निघालेलं पाहायला मिळतंय. या मॅडम बोलतात.
चला मागं, मीडिया चला मागं. ठीक आहे, ठीक आहे, चला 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 चला.
तुम्ही कुठून आला, तुम्ही कोण आहात त्याबद्दल एवढं तरी सांगा.
ऐका ना,
या ठिकाणी नांदेडकरांचा लहान मुलांचा जीव धोक्यामध्ये आहे, तरी अधिकारी आलेले आहेत, त्यांना एकच विनवणी हात जोडून, या ठिकाणी आमच्या गावाची किंवा पाण्याची विहिरीची पाणी करा आणि मगच या ठिकाणी तुम्ही निघून जा, कारण की लहान मुलं असतील सगळी धोक्यामध्ये आहे.
दवाखान्यामध्ये काय परिस्थिती आहे ते पहा.
आमचं गाव धोक्यामध्ये आहे, तुम्ही पळून जाऊ नका. तुमची काय असेल ती पाणी करा, मगच जावा.
आम्ही ग्रामस्थ पूर्ण सहकार्य करू तुम्हाला.
पुढं सरा जरा,
हा एक मिनिट, चला चला चला
पाणी करायला
आणि मागं घेऊ द्या.
ठीक आहे मॅडम, चला चला.
तर आता हे पथक जे आहे ते पाहणी करण्यासाठी कदाचित जाऊ शकतं, कारण का हे पथक पाहणी न करताच निघाल्याने ग्रामस्थांनी जे आहे आक्रमक भूमिका घेतलेली.
तर सध्या
एक मिनिट, चला मीडिया, चला चला, विहिरीव चला, विहिरीव चला, विहिरीव चला, विहिरीव चला.
जे प्रिलिमिनरी काम चालू आहे, हा म्हणजे सध्याचा सर्वेलन्स पण चालू आहे, स्टेट गव्हर्नमेंटनी आधीच चालू केलेला आहे.
ऐका ना दादा,
हा, तर त्याचा आम्ही रिव्ह्यू घेतोय. ओके, आणि त्याच्यावरती काय म्हणजे ॲक्शन घ्यायची आहे किंवा पुढं काय प्लॅन आउट करायचं आहे ते ठरवूया. ओके, म्हणजे ही तर खूपच प्रिलिमिनरी स्टेज आहे, तुम्ही सगळेजण एवढे त्याला कव्हर करा, कारण आता माझ्याकडे तुम्हाला द्यायला म्हणजे आता तर आम्ही काम चालू केलंय.
चला पत्रकार, एक थोडस 2 मिनिटं मागे चला, चला माग. मॅडम चला, मॅडम मॅडम चला
हा, I just reported today, मला त्याचा रिव्ह्यू घ्यायचा आहे अजून. हा, मी आजच रिपोर्ट केलं. ओके, तर ही जी सगळी माहिती आहे ॲक्च्युली नाही नाही सी,
लोकांना रस्त्यावर का बसावं लागलं तुमच्या गाडीपुढे?
अरे यार,
तुम्ही पाणी करायला आला असताना तुम्ही मधूनच वळून का गेला?
असे टॉपिक नका चालू करू, मला जे सांगायचंय ते सांगू दे.
चला ना, एक 2 मिनिटं चला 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 चला
तर सध्या जे आम्ही प्रिलिमिनरी काम करणार आहे, we can call you an update.
Madam, चला मॅडम, सहकार्य करू तू 100%. चला तुम्हाला
पण जे काही जे सायंटिफिक
गावकऱ्यांचं सहकार्य.
100% गावकऱ्यांचं सहकार्य असेल फक्त.
प्लॅन केलेला आहे ना, तर let us do that.
चला
चला चला सगळे चला.
चला चला.
चला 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 चला
आता ह्या मॅडम ज्या आहेत त्या भारत सरकारच्या आहेत, त्या ही सगळी पाहणी जी आहे ती करायला निघाली.
कव्हर करून तुम्हाला पण काही मिळणार नाही आणि रादर आम्ही पण फार ह्याच्यामध्ये म्हणजे we are not a media attention people, हो ना?
मीडिया प्लीज चला, थोडस विहिरीवर जाऊयात आपण. ऐका ना, तिथं घ्या ना, पाणी करूयात, पाणी करूयात.
सायंटिफिक लोक आहेत, सायंटिफिक लोकांना तसं काम करू दे प्लीज.
चला दादा, चला दादा, चला मॅडम चला.
पाहणी न करता हे सगळं पथक जे आहे ते माघारी निघालेलं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो ग्रामस्थांनी काही काळ व्यक्त केला. अगदी या सगळ्या पथकाची गाडी जी आहे ती गाडी अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आला आणि आता हे पथक या मॅडम ज्या आहेत स्वतः केंद्र सरकारमधून प्रतिनिधित्व करतायत आणि हे सगळे पथकाचे सहभागी आहेत. हे पथक आता ग्रामस्थांच्या दबावामुळे या ठिकाणी आलेलं पाहायला मिळतंय. यांच्याकडून आता ही सगळी पाहणी केली जाईल, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहणी न करता हे पथक जे आहे ते माघारी निघालेलं होतं आणि त्यामुळे मोठा रोष जो आहे तो व्यक्त केलेला होता. यापूर्वी देखील अनेक हॉस्पिटल्समध्ये यांनी जे आहे ती पाहणी केली आणि आता या सगळ्यांच्या घोषणाबाजी सुरू आहेत. आपण जर पाहिलं तर हे पथकातल्या मुख्य आपण पाहतोय ज्या निघाल्या होत्या न पाहणी करताच, परंतु ग्रामस्थांच्या दबावामुळे त्यांना पुन्हा जे आहे ते या ठिकाणी यावं लागलं आणि या दबावामुळे पुन्हा गाडी अडवल्यामुळे या गाडीतून उतरल्या आणि आता या विहिरीची पाहणी जी आहे ती त्यांच्याकडून केली जाणार आहे. कारण का जवळपास सगळ्याच जे आजारी पडलेले पेशंट आहेत ते 80% पेशंट याच विहिरीच्या पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे जे आहेत ते बाधित झाल्याची शंका, संशय जो आहे तो व्यक्त केला जातो आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो व्यक्त केला जात होता. त्यामुळे आता यांच्याकडून पाहणी जी आहे ती केली जाते. आपण जर पाहिलं तर विहिरीजवळ या पोहोचलेल्या आहेत आणि याची सगळ्याची पाहणी जी आहे ती सध्या केली जाईल आणि नेमकं हा सगळा प्रकार कशामुळे घडतोय, या सगळ्या प्रकारामध्ये दोषी कोण आहे हे पाहिलं जाईल.
आणि या ठिकाणून पळून जाण्याच्या भूमिकेमध्ये केंद्राचं पथक आहे, तर आमचा जीव धोक्यात घालून यांना पळून काऊन मिळणार आहे?
हा नागरिकांचा आक्रोश नाही तर काय?
जीपीएस आजाराने आमच्या गावात तिन्ही गावामधून 50 पेशंट आहे. केंद्रीय पथक न सांगता निघून जात आहे. आता
आमचं एकच म्हणणे आहे की या ठिकाणी नागरिक त्रस्त आहेत, लोक लहान पोरं आजारी पडत आहेत, तुम्ही त्याची पाहणी करा, त्याची उपाययोजना करा, काय करता येईल ते, मगच त्या ठिकाणून तुम्ही पळून जा. तुम्ही आलाय ना पाहणी करायला, काय ते पाहणी करा आधी.
केंद्रीय पथकाला पाणी करू द्या, केंद्रीय पथकाला पाणी.
हे सगळे ग्रामस्थ जे आहेत ते आता आक्रमक झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय आणि स्वतः या मॅडम ज्या आहेत त्या आलेल्या पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्याची चौकशी जी केली जाते.
आज 4 दिवस झाले सगळे पथक येत आहे, सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. केंद्रीय पथक आलंय, त्यांनी इथं पाहणी न करताच लोकांना बघून निघून जाणं कितपत योग्य आहे?
नेमकं आपण सगळ्यांकडून जाणून घेऊयात की हे सगळेजण पथकं जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झालेले होते आणि या सगळ्यांकडून जे आहे ते निषेध केला गेला होता की जर तुम्ही या ठिकाणी पाहणी करायला आला आहात तर मग पळून का जाता, अशा प्रकारची भूमिका या सगळ्यांनी घेतली आणि त्यामुळे मोठा रोष जो आहे तो व्यक्त केला जात होता आणि त्यामुळे हे सगळं घडताना आपल्याला पाहायला
आज सगळ्यांचे जीव धोक्यात आहे. आमची मागणी आहे त्यांना कमीत कमी की इथे येऊन त्यांनी जावं, काय अडचण आहे काय नाहीये. आज सगळ्या गोष्टींचं आंदोलन इथं लोकांची परिस्थिती अशी आहे की लोकांचा जीव जायला लागला, 2-2 लोक मृत्यू झालेले. काय आमची अपेक्षा आहे की त्यांनी इथे पाहणी करून काहीतरी रिपोर्ट द्यावा. आता एक व्यक्ती तरी कमीत कमी ती पाहणी
सच क्या है? ऐका ना, मी आज रिपोर्ट केलाय, म्हणजे central team has reported today. At least let us take a review की सध्या परिस्थिती काय चालू आहे किंवा कुठे कुठे मतलब हॉस्पिटलमध्ये काय ॲक्शन झालं होतं किंवा लोकल फील्डवरती काय ॲक्शन चालू आहे. Let us have a review first. हां,
नाव आणि पद सांगा मॅडम, तुमचा फक्त परिचय सांगा एकदा. एकदा परिचय सांगा मॅडम, परिचय सांगा.
We are actually
महत्वाचा प्रश्न आहे की जी समिती नेमलेली आहे त्या समितीचं काम काय असणार आहे? तुम्ही ससून रुग्णालयामध्ये काल पाहणी केली, आज लायगुडे हॉस्पिटलमध्ये पाहणी केली.
4 महिन्यापूर्वी पत्र
समिती नक्की काम काय करणार आहे? म्हणजे कोणता अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला पाठवला जाईल किंवा कसा समन्वय साधला जाईल राज्याच्या आरोग्याशी?
राज्याच्या आरोग्याशी ॲक्च्युली समन्वय असतो सेंटरचा आणि त्याचप्रमाणे म्हणजे आता मीडियामध्ये न्यूज रिपोर्ट झाली, त्याचं स्कॅनिंग अगदी होतं, त्याच्यानंतर आउटब्रेकचं इन्व्हेस्टिगेशन प्लॅन होतं. स्टेटनी तर ऑलरेडीच RRT plan केली आहे, स्टेटनं आधीच काम चालू केलेलं आहे, हो की नाही?
हा जीबीएस दुर्मिळ रोग आहे, हा संसर्गजन्य रोग नाही, तर याची आउटब्रेक कसं काय झाला?
तेच तर बघायचंय ना, तेच तर बघायचं.
दूषित पाण्यामुळे होतं, नेमकं कशामुळे होतं? हा जो बॅक्टेरिया आहे
ह्याची पाहणी करण्यासाठी आम्ही तुम्ही आमच्या घरात बी चला, तुम्हाला आमच्या घरात
तुमचा परिचय सांगा फक्त, नाव आणि पद सांगा, क्लॅरिटी
नमुने घेतले जाणार आहेत.
तुमचं फक्त पद सर सांगा.
जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव कसा झाला, कोणते नमुने
पद, अरे नाव आणि पद, नाव आणि पद, नाव आणि
आज एकूण काय
अरे नाव, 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 नाव आणि पद, नाव आणि पद, नाव, नाव सांगा.
एक एक पत्रकारांनी
या आजाराचा प्रादुर्भाव कसा होतो किंवा मग कोणते नमुने जे आहेत ते गोळा केले जाणार आहेत?
एक गोष्ट करताय
मॅडम, फक्त एकदा परिचय सांगा सुरुवातीला, परिचय तर
अरे सांगू तर, बोलू तर द्या. एक गोष्ट करता येईल. हां, म्हणजे म्हणजे कसं आहे, आपण अंडर the camera तर काम नाही करत ना. हेल्थवाले लोक तुम्ही कधी बघितलेत का? तर जे काही प्रिलिमिनरी हे होईल ना, आजच मी रिपोर्ट केलं आहे, जे काही प्रिलिमिनरी माहिती घेईल किंवा जे काही रिपोर्ट करायचं आहे, we can just call you आणि अपडेट you.
Madam, हा अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला किती दिवसांमध्ये पाठवला जाईल किंवा
अरे आउटब्रेक इन्व्हेस्टिगेशन असतं बाळा, आउटब्रेक इन्व्हेस्टिगेशन जोपर्यंत आउटब्रेक असतो तोपर्यंत असतं.
ओके, नमुने कोणकोणते गोळा करणार?
हो की नाही?
पाण्याचे?
We will let you know, we will let you know. त्याच्यावरती अजून डिस्कशन चालू आहे ना.
आता तुम्ही काय काय केलं रात्रीपासून? तुम्ही काय काय केलं?
अरे मी सकाळी आली आहे.
बरं, रात्री सकाळपासून काय केलं?
लायगुडे रुग्णालयात तुम्ही गेलेला होतात, लायगुडे रुग्णालयात काय नेमकी प्रक्रिया पार पडली?
सकाळपासून काय पथकाने केलं एवढं सांगा.
बोलतात बोलतात.
आता लायगुडे हॉस्पिटलमध्ये तुम्ही होते, <laughs> You have already covered.
उत्तर देत राहा म्हणजे मोकळं होईल.
मला मी एक सांगू का, म्हणजे या गोष्टीत खूपच वेळ जातो.
नाही, वेळ नाही, पण तुम्ही परत निघालात म्हणून तुमच्यावर
नका ना असं इंटरप्रिट करत जाऊ. नाही, नका ना असं इंटरप्रिट करत जाऊ.
तुम्ही इथे येऊन रिटर्न चालला होता.
ऐका ना, केंद्रीय पथकाला पाणी करू द्या. आता आल्यात तर त्यांना थोडंसं सगळ्यांनी करा. त्यांना पाणी
कॅमेरे बघून तुम्ही रिटर्न काय चालला होता?
You are
आणि ह्या संदर्भामध्ये 3 महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे.
कॅमेरे बघून चालला होता, पण
एक मिनिट, एक मिनिट.
हा, म्हणजे मी असं म्हणेन, हा, मी म्हणेन media is obstructing the work.
लोकांचे, लहान मुलांचे हाल इथं महत्वाचे
मीडिया, हा, media is obstructing the work.
आता काळजी घ्यायला पाहिजे.
Because of media.
ते महत्वाचं नाहीये का?
त्यांना सहकार्य करा सगळ्या पत्रकारांना.
But actually
ऐका, त्यांना पाणी
मीडिया
ऐका, सगळ्या पत्रकारांना विनंती, त्यांना पाणी करू द्या, त्यांना पाणी करू द्या, सहकार्य करा सगळ्यांनी.
आता ही सगळी पाहणी जी आहे ती केंद्रीय पथक करणार आहे आणि केंद्रीय पथक जे आहे त्या ठिकाणी
जी काही माहिती आहे ना, we can call you and update you.
Madam, madam.
सध्या पुण्याची स्थिती सध्या
हॉस्पिटलला जाणार असेल, रुग्णांकडे जाणार असेल तर तेच स्पष्टीकरण.
ते सगळं आहे ना इन्व्हेस्टिगेशनच्या प्लॅनमध्ये.
गाडी वळून घेणं हे इन्व्हेस्टिगेशन
नाही यार, तुम्ही थ्रेटन करता लोकांना आणि नाही.
गावकरी उगाच
पत्रकारांना विनंती आहे.
ऐका ऐका, ते रस्त्यावर
We work for
हो, मॅडमला माहिती घेऊ द्या, मॅडमला माहिती घेऊ द्या, मॅडमला माहिती. चला मॅडम.